मुलीवर जादूटोणा केल्याचा संशय, जमावाकडून बेदम मारहाण, समाज मंदिरात ठेवले डांबून. भंडारा गावातील एका मुलीवर जादूटोणा केल्याच्या संशयावरून 40 जणांच्या जमावानं एका इसमाला बेदम मारहाण करून गावातील समाज मंदिरात डांबून ठेवण्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 8:45 वाजता चिचखेडा जुना इथं घडली. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले, त्यामुळे अनर्थ टळला. या प्रकरणी 40 जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. पवनी तालुक्यातील चिचखेडा जुना गाव येथील मारुती अर्जुन चंदन बावणे वयवर्ष 34 हा रात्रीच्या सुमारास पत्नी व मुलीसह घरी जेवण करत होता. त्याचवेळी चारचाकी व दुचाकीवरून लोकांचा घोळका त्याच्या घरावरच्या दिशेनं आला. हातात काठ्या आणि आक्रमक पवित्रा घेतलेले 40 लोक घरात घुसले आणि बळजबरीनं त्याला घराबाहेर ओढत आणलं. मारुतीनं अतुल हरी जांभुळे यांच्या मुलीवर जादूटोणा केल्याचा आरोप करत जमावानं त्याला शिवीगाळ केली व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतकंच नव्हे तर जमावानं मारुतीला बळजबरीनं चिचखेडा पुनर्वसन येथील समाज मंदिरात नेत डांबून ठेवलं. घटनेची माहिती मिळताच पवनी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळ गाठलं. जमावाच्या तावडीतून मारुतीची सुटका केली. पोलीस मारुती चंदन बावणे व शालिकराम गोविंदा रामटेके वयवर्ष 74 राहणार चिचखेडा यांना पोलीस स्टेशनला आणत असताना जमावानं गाडी अडवून शासकीय कामात अडथळा आणला. त्यामुळे 40 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अतुल हरी जांभुळे वयवर्ष 40, अंकुश श्रीरामे वयवर्ष 50, अविनाश बगडे वयवर्ष 26, प्रशांत बगडे वयवर्ष 40, दत्तू बगडे वयवर्ष 40, शुभम श्रीरामे वयवर्ष 26, विनीत मेश्राम वयवर्ष 40, शशिकपूर गोन्नाडे वयवर्ष 55, दीपक तलमले वयवर्ष 40, रामदास शहारे वयवर्ष 30, प्रवीण उके वयवर्ष 40, मच्छिंद्र श्रीरामे वयवर्ष 40, प्रमेश जांभुळे वयवर्ष 40, गुड्डू जांभुळे वयवर्ष 35, ज्ञानेश्वर जांभुळे वयवर्ष 50, अंताराम तलमले वयवर्ष 22, नितीन वाघमारे वयवर्ष 27, नरेश कुंभारे वयवर्ष 45, चेतन गोन्नाडे वयवर्ष 27, ईश्वर गजभिये वयवर्ष 25, बाला रामटेके वयवर्ष 26, विकी बगडे वयवर्ष 35, विष्णू गोन्नाडे वयवर्ष 23, वैभव सलामे वयवर्ष 25, योगेश श्रीरामे वयवर्ष 22, अश्विन सके वयवर्ष 30, निलेश सलामे वयवर्ष 27, अंकित वहाणे वयवर्ष 23, अभय श्रीरामे वयवर्ष 23, लखन बगडे वयवर्ष 23, अविनाश तलमले वयवर्ष 27, अश्मिता जांभुळे वयवर्ष 30 कुंता श्रीरामे वयवर्ष 30, वंदना श्रीरामे वयवर्ष 38, मेघा जांभुळे वयवर्ष 29, संगीता श्रीरामे वयवर्ष 30, निलिमा वाघमारे वयवर्ष 29, वृंदा सलामे वयवर्ष 30, लीलाबाई सलामे वयवर्ष 55 आणि प्रशीत बगडे वयवर्ष 26 यांच्यावर पवनी पोलिसांनी विविध कलम अन्वये महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष व अनिष्ट तसेच अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम तसेच 135 सह महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला नसता तर जमावाकडून अनुचित घटना घडण्याची शक्यता होती, असं सूत्रांनी सांगितलंय. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रहाटे करत आहेत. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी प्रकाश रामटेके, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.